नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आज अगदी तासाभरात केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. पंतप्रधान म्हणून भाजपचे नरेंद्र मोदी तिसऱ्या वेळेस आज शपथ घेतील. आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील सहा जणांची वर्णी लागणार आहे. त्यात ज्येष्ठ नेते नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रताप जाधव यांचा त्यात समावेश असणार आहे. त्रेसष्ट जणांना मंत्री म्हणून शपथ दिली जाण्याची शक्यता असून त्यात भाजपचे बत्तीस जण असणार आहे. तर जन नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडचे दोन आणि चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशमचे दोन मंत्री असतील आणि इतर पक्षांचा प्रत्येकी एक मंत्री असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला ही मंत्रिपदाची पण मंत्रिपद देण्या देण्यास भाजप श्रेष्ठी तयार होती, मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार नाही असं सांग सांगितलं गेलं आणि राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र कारभार हे पद घेण्यास राष्ट्रवादीनं नकार दिला आहे. त्यामुळं भाजपनं त्यांना पुढे तुमच्यासाठी बघू असं सांगितल्याचं कळतं. आपण स आजपासून महाराष्ट्रातील लोकसभेच्या निकालाबद्दल पण इथं विश्लेषण करू. छत्रपती संभाजीनगर आणि जालना विधानसभेचं आपण पाहिलं. आता गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातून एक खासदार निवडून आलेल्या काँग्रेसनं मराठवाड्यातच नांदेड आणि लातूर या दोन मतदारसंघात विजय मिळवला आहे. नांदेडमध्ये गेल्या वेळेस प काँग्रेसचे उमेदवार म्हणून पराभूत झालेले माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणूक लागण्या अगोदर दोन तीन महिने भाजप काँग्रेसचा त्याग करून भाजपत प्रवेश केला. त्यांना त्या प्रवेश झाल्यानंतर लागलीच राज्यसभेवर पण त्यांची वर्णी लागली, राज्यसभेवर पण ही खासदार म्हणून वर्णी लागली. त्यामुळं भाजपला इथं मोठी ताकद मिळेल असा त्यांचा त्या पक्षाचा कयास होता. आणि त्याचबरोबर प प्रताप पाटील चिखलीकर यांच्या रस्त्यातील एक स्पर्धक कमी होईल असं स सर्वत्र बोललं जात होतं. मात्र या इथून काँग्रेसनं जे वसंत चव्हाण म्हणून उमेदवार दिले की जे की माजी आमदार, त्यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांना पराभूत कर केलं. या या मतदारसंघातून जवळपास साठ हजाराच्या आसपास मतांनी वसंत चव्हाण, साठ हजाराहूनही जास्त मतांनी वसंत चव्हाण विजयी झाले आहे. दुस त्यांना या लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळालं. लातूर हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राहतो. येथे येथून गतवर्षी जवळपास दोन लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी झालेले भाजपचे सुधाकर शृंगारे यांनाच महायुतीकडून भाजपने उमेदवारी दिली. तर महाविकास आघाडीतून काँग्रेस पक्षाने डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली. शिवाजी काळगे हे माला जंगम या माला जंगम असल्यामुळे आणि जंगम हे लिंगायत समाजाचे गुरु मानले जातात, त्यामुळं काँग्रेसला इथं लिंग लिंगायत समाजाची मतं बऱ्यापैकी टिकवण्यात यश आलं. कारण येथून बराच काळ खासदार म्हणून निवडून ये येणारे, केंद्रात मंत्री राहिलेले, लोकसभेचे सभापती असणारे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपत प्रवेश केलेला असल्यामुळे सर्व लिंगायताचा ओढा तिकडं भाजपकडे जात जातो काय अशी अनेकांच्या मनात धाकधूक होती. आणि हेच हेरून काँग्रेसनं इथून लिंगायताचे गुरु असणाऱ्या डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिली आणि ही उमेदवारी काँग्रेसच्या फायद्याची ठरली. लातूर विधानसभेत लातूर लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या सहापैकी लातूर ग्रामीण, लातूर शहर, नांदेड जिल्ह्यातील असणारा लोहा कंधार आणि राज्यात मंत्री म्हणून राहिलेल्या भाजपच्या संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या निलंगा या चार विधानसभा मतदारसंघात डॉक्टर काळगेंना मताधिक्य मिळालं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे दोन आमदार अहमदपूर आणि उदगीर या दोन्ही मत या दोन मतदारसंघात सुधाकर शृंगारे यांना आघाडी मिळाली. आणि ह्या झालेल्या लढतीत डॉक्टर शिवाजी काळगे यांनी सुधाकर शृंगारे यांना पराभूत केलं. आज सर्वत्र म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र मान्सूनच्या पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पुण्यात तर जोरदार तो बरसला आहे, कोकणात पण बरसला आहे, लातूर जिल्ह्यात पण दुपारी त्यानं हजेरी लावली असून आत्ता यावेळी म्हणजे सायंकाळी धाराशिव जिल्ह्यात पण सर्वदूर पाऊस पडत असल्याचं वृत्त आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.